नमस्कार. आत्ता शनी जयंती आहे आपल्याकडं. शनी जयंतीच्या निमित्तानं ज्यांना साडेसाती आहे, म्हणजे विशेष करून मेष, कुंभ आणि मीन या तीन राशींना साडेसाती सध्या चालू आहे आणि त्याचप्रमाणे सिंह आणि धनु यांना पनोती चालू आहे आणि या लोकांना साडेसातीचा वेगवेगळा अनुभव येतोय. या कालखंडामध्ये शनी जयंतीच्या निमित्ताने यांनी जर काही विशेष उपाययोजना केली तर निश्चितपणे त्यांना त्या उपायांच्या माध्यमातून थोडासा ज्याला आपण आधार म्हणतो अशा पद्धतीने मानसिक आधार त्यांना मिळेल आणि शनिदेवांची कृपेस ते पात्र ठरतील. ज्यांना साडेसाती आणि पनोती चालू आहे त्या लोकांमध्ये साधारणतः साडेसातीच्या कालखंडामध्ये मानसिक चिंता राहणं, सतत मन उदास राहणं, साडेसातीच्या कालावधीमध्ये मन निराश राहणं किंवा निर्णय घेता न येणं, निर्णय क्षमता खुंटणं या सगळे गोष्टी आपल्याला त्यांच्यामध्ये दिसतात. त्याचप्रमाणे नोकरी जाण्याची किंवा नोकरीमध्ये काहीतरी गोंधळ होणं, नोकरी जाणं, जॉब सुटणं वगैरे अशा गोष्टी घडण्याची शक्यता या कालखंडामध्ये जास्त असते. किंवा त्यांना प्रमोशनच मिळत नाही, इन्क्रीमेंट मिळत नाही आहे, अशा पण गोष्टी केल्या जातात. किंवा तिथं काहीतरी टॉर्चर केले जाते जॉबच्या ठिकाणी, किंवा ज्यांचे काही व्यापार व्यवसाय आहेत त्यांना त्यांचं नुकसान होतंय, कर्ज वाढत जातंय किंवा कर्जबाजारीपणा वाढतोय, दिवाळखोरीकडं जाण्याची स्थिती निर्माण होते. या सगळ्या गोष्टी साडेसातीच्या कालखंडामध्ये होतात. किंवा बऱ्याच लोकांना पनोतीमध्ये पण या लोकांना अशा अनुभवांना सामोरं जावं लागतं. यासाठी करावयाचे जे उपाय आहेत ते आपण जाणून घेऊया. या उपायांमध्ये पहिला जो उपाय आहे तो दारू हळद नावाची जी वनस्पती आहे त्या वनस्पती दान करणं असा एक त्याच्या तो एक उपाय आहे आणि ते सलग त्रेचाळीस शनिवार हा उपाय आपल्याला करायचा आहे. किंवा पाण्याने भरलेला काळा माठ दान करणे हा पण उपाय प्रत्येक शनिवारी किंवा अकरा शनिवारी करता येईल. जर दारू हळद आपल्याला जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध झाली तर तुम्ही ते त्रेचाळीस शनिवारी दान करू शकता आणि दारू हळद जर कमी प्रमाणात उपलब्ध होत असेल तर ती पाण्यामध्ये घालून त्यांनी स्नान करायचे. शनिवारच्या दिवशी उपवास करणं, शनी दर्शन करून उपवास सोडणं, साडेसाती संपेपर्यंत उपवास सतत चालू ठेवणं, सकाळी फराळ करणं, रात्री भोजन करणं, लस कांदा किंवा लसूण विरहित ते भोजन करणं, ह्या पण गोष्टींनी बऱ्याचसा तुमच्या साडेसातीच्या तीव्रतेवरती परिणाम होऊ शकतो. कारण कांदा आणि लसणाचा परिणाम हा खरं तर स्वतंत्र विषय आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये जेवणामध्ये पांदेलोण किंवा काळे मीठ वापरावे, त्याने पण बराचसा फरक आपल्याला आरोग्याच्या तक्रारी असतील तर जाणवतो. मोहरी किंवा तिळाचे तेल याचे दान शनीच्या पायाला लावून करावे. शनी आणि मारुतीला साडेसात वर्ष उडीद, तेल, शेंदूर, रुईच्या पानांचा हार हा अर्पण करावा. दर शनिवारी किंवा बुधवारी सकाळी जागृत shani mandirामध्ये काकड आरतीला जाऊन त्याचा लाभ घ्यावा.
Thank you sir.
जेवणापूर्वी पितरांचे स्मरण करून अन्नाचा एक घास शनी महाराजांच्यासाठी सोडावा. उपाय करत असताना उपायांमध्ये सिद्ध शनी मुद्रिकेचं पूजन हे जरूर करावं. हे पूजन जर दर शनिवारी केलं तर त्याचा लाभ किंवा फळ हे अधिक प्रमाणामध्ये आपल्याला मिळतं. असे वेगवेगळे उपाय आहेत ते आपल्याला करता येतील. याच्यामध्ये खरं तर उपाय हा एक साडेसाती किंवा तीव्रता कमी करण्याचा एक भाग असतो. शेवटी साडेसातीमध्ये तुम्ही कर्म काय करता त्याच्यावरच हे निश्चित केलं जातं की तुम्हाला किती प्रमाणामध्ये त्याचा त्रास होईल किंवा काय होईल. तर तुमच्या कर्मावरही विशेष करून या कालखंडामध्ये लक्ष द्या. चुकीचं कोणतंही कर्म करू नका. चुकीचं कर्म करून हे उपाय केले तर त्याचा फारसा परिणाम तुम्हाला जाणवणार नाही. त्यासाठी निश्चित आपल्या कर्माकडे लक्ष ठेवा. योग्य कर्म कोणतं आहे हे ठरवा आणि त्याप्रमाणे कर्माचं नियोजन करा, म्हणजे केलेल्या उपायांचा परिणाम तुम्हाला अधिक प्रमाणामध्ये दिसून येईल. जय शनिदेव.